रोजच्या वेगवेगळ्या भाज्या आपण करतोच, या पद्धतीने वालपापडीच्या किंवा आवऱ्याच्या शेंगाची भाजी एकदा नक्की करून पहा. तर आज आपण आवऱ्याचे जे सोले किंवा जे दाणे असतात त्याची भाजी करणार आहोत, जे सगळ्यांना आवडेल. साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी वालपापडीच्या शेंगा किंवा आवऱ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने शेंगा दिसायला असतात आणि त्याचे जे दाणे असतात या पद्धतीने असतात, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी खास. तर या पद्धतीने हे दाणे याचीच भाजी आपण करणार आहोत. पण काही आपण याच्या शेंगाचे जे सोले असतात आणि त्याचबरोबर त्याचे जे वरचं टरफल असतं ते सुद्धा वापरणार आहोत. तर इथे मी साधारण हे वालपापडीच्या जे सोले आहेत ते घेतलेले आहे साधारण अडीच कप इतकं. तर आमच्या मराठवाड्यामध्ये याला आवऱ्याच्या शेंगा असं म्हणतात. तर इथे मी याचे जे वरचं टरफल असते त्याचे सुद्धा तुकडे करून टाकून घेतलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि ग्लासभर पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं याचे जे सोले आहेत नरम शिजतात. त्याचबरोबर आता वाटण करण्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, दोन इंचाचं आलं, आठ ते दहा लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी न टाकता या पद्धतीने याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर चेक करूया. तर इथे कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले जे तर जे शेंगा आहेत किंवा सोले आहेत ते छान असं शिजल्या गेलेले आहेत. तर एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करूया, चेक करूया आणि थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामधलं टोमॅटो यामध्ये व्यवस्थित छान असं मॅश होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पद्धतीने शिजलं की भाजी चवीला छान लागते आणि वेळसुद्धा कमी लागतो भाजी होण्यासाठी. तर या ठिकाणी आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मी साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान तडतडू द्यायचं. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच थोडीशी इथे मी कोथिंबीर आणि थोडंसं मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे. चवीला मस्त लागतो, मेथीची भाजी नक्की टाका. त्याचबरोबर आता सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की तयार करून घेतलेलं हिरवं वाटण किंवा हिरवा ठेचा आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. आता पावडर मसाल्यांमध्ये आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साधारण, तर इथे मी अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे एक चमचाभर इतकं धने पावडर आणि त्याचबरोबर चमचाभर इतकं गरम मसाला किंवा काळा मसाला आणि अर्धा चमचा इतकं इथे मी भाजलेले जिऱ्याची पूड टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी जे शिजून घेतलेले जे आवऱ्याच्या शेंगाचे दाणे किंवा वालपापडीचे दाणे होते ते टाकून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये जे पाणी होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, पावडर मसाले व्यवस्थित याला कोटिंग करून घ्यायचं त्यानंतर एखाद मिनटं परतून घेतलं की यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचे. तुम्हाला भाजी कितपत दाटसर पातळ करायची त्यानुसार. तर थोडी भाजी ही लपतपीच ठेवणार आहे, त्यामुळे मी जास्ती पाण्याचा वापर करणार नाही, थोडंसं अर्धा ग्लासच पाणी टाकून घेणार आहे. आता भाजीला एकसारखेपणा दाटसरपणा येण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की यामध्ये टाकत आहे साधारण एक अर्धा ग्लास इतकं पाणी. म्हणजे पावडर मसाले आपण जे दाण्याचं कूट टाकलेलं आहे ते सगळं छान शिजण्यासाठी, एकजीव होण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एखाद मिनटं शिजून घेतलं की नेहमीपेक्षा रुचकर अशी आपली वालपापडीची भाजी तयार झालेली आहे. तर या दाण्याची भाजी नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. साध्या सोप्या घरच्या वाटणात हे बनवलेली ही भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.